ऑक्टोबर 2025 रोज रविवारला या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली. पत्रकार परिषद आयोजित करण्याचा उद्देश येत्या 18 आणि 19 ऑक्टोबरला कांशीरामजी साहेब सोशल ट्रान्सफॉर्मेशन फाउंडेशन नागपूर यांच्या वतीने बहुजन नायक कांशीराम साहेब स्मृती व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्या व्याख्यानमालेचं दुसरं वर्ष आहे. या ठिकाणी आजच्या या पत्रकार परिषदेला आमच्या सोशल ट्रान्सफॉर्मेशन फाउंडेशनचे पदाधिकारी सन्माननीय या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी ट्रान्सफॉर्मेशन फाउंडेशनचे प्रवर्तक सन्माननीय अशोकदादा सरस्वती हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी. त्याच्यानंतर प्राध्यापक घनश्यामदादा धाबर्डे हे सुद्धा प्रवर्तक म्हणूनच आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. त्याच्यानंतर ताराताई गजभिये आपले या फाउंडेशनचे नरेशजी मेश्राम, त्याच्यानंतर ॲडव्होकेट रत्नाकर मेश्राम हे या समितीचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर ईश्वरदादा कुरडकर हे या समितीमध्ये कोषाध्यक्ष म्हणून काम सांभाळत आहेत. त्याच्यानंतर शिशुपालदादा रामटेके हे उपाध्यक्ष म्हणून काम सांभाळत आहेत आणि मी स्वतः विश्वनाथ लोखंडे सचिव म्हणून हा संपूर्ण कार्यभार आम्ही सांभाळतो आहे. यानंतर ॲडव्होकेट रत्नाकर मेश्राम साहेब अध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवेदन करतील अशी त्यांना विनंती.
आज दिनांक 12 ऑक्टोबर 2025 आज या प्रेस कॉन्फरन्समध्ये बहुजन नायक कांशीरामजी साहेब सोशल ट्रान्सफॉर्मेशन फाउंडेशन नागपूरच्या वतीने हे दुसरे पुष्प आपण यावर्षी साजरा करणार आहोत आणि या 2 दिवसाच्या कार्यक्रमाचं आपण 18 आणि 19 तारीख या 2 दिवसी आपल्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
पहिल्या दिवसचं पुष्प आहे दिनांक 18 ऑक्टोबर 2025, वार शनिवार, दुपारी 2 ते 6. या कार्यक्रमाचे व्याख्याते जे आहेत ते आदरणीय माननीय नवीन कुमारजी हे पत्रकार आहेत, विचारवंत आहेत आणि विश्लेषकसुद्धा आहेत. ते नोएडा, नवी दिल्ली येथील आहेत. ते सामाजिक क्रांतीच्या मार्गावरील शत्रू या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत, व्याख्याता करणार आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माननीय अशोकभाऊ सरस्वती बौद्ध हे विचारवंत, प्रबोधनकार, कार्यकर्ते आहेत, हे मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे माननीय कांशीरामजी साहेब यांच्या जीवन याच्यावर आदरणीय माननीय ॲडव्होकेट सुषमाताई भट, सामाजिक कार्यकर्त्या नागपूर या प्रकाश टाकणार आहेत. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी द्वितीय पुष्प म्हणून रविवार दिनांक 19 ऑक्टोबर 2025 दुपारी 2 ते 6 वाजेपर्यंत या कार्यक्रमाचे व्याख्याते आहेत डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले, हे अर्थतज्ञ, विचारवंत, हे नागपूरचे राहणारे आहेत. हे त्यांचा विषय आहे संवैधानिक संस्थांची स्वायत्तता नष्ट करून लोकशाही नष्ट करण्याचे षडयंत्र या विषयावर मार्गदर्शन करतील. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक घनश्यामदादा धाबर्डे, विचारवंत कार्यकर्ते, हे सुद्धा मार्गदर्शन करणार आहेत. आणि अतिथी म्हणून माननीय सरदार जगजीत सिंग, सामाजिक कार्यकर्ते, हे नागपूर येथील आहेत, हे सुद्धा मार्गदर्शन करणार आहेत. याप्रमाणे या आपल्या बहुजन नायक कांशीराम साहेब यांच्या स्मृती व्याख्यानमालेचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यापुढे मी आमच्या या व्याख्यानमालेचे प्रवर्तक आदरणीय माननीय अशोकभाऊ सरस्वती साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी पुढील मार्गदर्शन करावं.
आणि आज आपण जे प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली आहे ते काय असं आहे?
मी अशोक सरस्वती बौद्ध, कांशीराम साहेब सोशल ट्रान्सफॉर्मेशन फाउंडेशन नागपूरचा मी प्रवर्तक आहे, मुख्य प्रवर्तक आहे. आणि या फाउंडेशनच्या वतीनं कांशीराम साहेबांच्या पुण्यतिथीच्या मुहूर्तावर त्यांच्या बहुजन नायक कांशीराम साहेब स्मृती व्याख्यानमाला वर्ष दुसरे हे बाबासाहेब आंबेडकर इंजिनिअरिंग असोसिएशनमध्ये उर्वेला कॉलनी, वर्धा रोड, नागपूर, त्याला शॉर्ट फॉर्म बानाई आहे, त्या ठिकाणी त्या कॉन्फरन्स हॉलमध्ये हा कार्यक्रम 2 दिवसाची ही व्याख्यानमाला आयोजित आहे. पहिल्या दिवशीला म्हणजे 18 ऑक्टोबरला दुपारी 2:30 वाजता पहिलं व्याख्यान होईल नोएडा येथून येणारे नवीन कुमार आणि त्यांचा विषय आहे सामाजिक परिवर्तनाचे चळवळीचे शत्रू या विषयावर त्यांचं व्याख्यानमाला होईल. अध्यक्षस्थानी अशोक सरस्वती राहतील आणि ॲडव्होकेट सुषमाताई भड हे कांशीराम साहेबावर 10 मिनिट बोलतील. 19 तारखेला डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले जे प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ आणि मार्क्सवादी विचारवंत आहेत त्यांचं व्याख्यान होईल. त्यांचा विषय आहे संविधानिक संस्थांची स्वायत्तता नष्ट करून लोकशाही नष्ट करण्याचे षडयंत्र या विषयावर ते व्याख्यान देतील. आणि त्या व्याख्यानाचे अध्यक्ष आहेत प्राध्यापक घनश्यामदादा धाबर्डे आणि कांशीराम साहेबावरती 10 मिनिट बोलण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सरदार जगजीत सिंग हे ते बोलतील. असा हा 2 दिवसाचा सुटसुटीत कार्यक्रम राहणार आहे. हा कार्यक्रम कोणत्याही राजकीय पक्षाशी बांधील नाही, हा कार्यक्रम कोणत्याही धर्माशी बांधील नाही, कोणत्याही जातीशी बांधील नाही. सामाजिक परिवर्तनाला जे जे स्वीकारतात ते सगळ्या जाती धर्माचे पक्षाच्या लोकांसाठी ही व्याख्यानमाला आहे. या व्याख्यानमालेचं आम्ही लोकवर्गणी करत नाही. आम्ही जे आयोजन समितीचे 100 लोक आहोत ते 100 लोक याचा खर्च करतात. लोकवर्गणीचा याच्याशी काही संबंध नाही, याची कोणती पावती पुस्तक नाही, असा कुठलाच याच्यात ह्या भाग ठेवलेला नाही आहे. केवळ सामाजिक परिवर्तनासाठी वैचारिक प्रबोधन व्हावं एवढाच याचा उद्देश आहे.
लोकांना काय आव्हान करतात?
लोकांना आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती करतो की आपण दोन्ही व्याख्यानाला उपस्थित राहून आपण आम्हाला उपकृत करावं आणि सामाजिक परिवर्तनाची प्रक्रिया गतिमान करावी अशी विनंती करतो.
माझा एक प्रश्न आहे, संवैधानिक संस्थांची स्वायत्तता नष्ट करून लोकशाही कमजोर करण्याचे जे षडयंत्र चालू आहे, तर याची आजच्या प्रसंगी प्रासंगिकता काय आहे?
खरं म्हणजे या 10 वर्षामध्ये हा विषय सगळ्यात समोर आलेला आहे. आपण पाहिलं की 2018ला 4 न्यायमूर्ती सर्वोच्च न्यायालयाचे ते बाहेर पडले आणि त्यांनी सांगितलं की आमचं स्वातंत्र्य धोक्यात येऊन राहिलेलं आहे, आहे की नाही? तर लोकशाही चालवणाऱ्या ह्या ज्या स्वायत्त संस्था असतात त्यांची स्वायत्तता हळूहळू कमी होऊन राहिलेली आहे, त्यांच्यावर प्रेशर येऊन राहिलेलं आहे. म्हणून हा आजच्या काळातला अत्यंत ज्याला आपण मौलिक आणि लोकांसाठी, लोकशाही मानणाऱ्या लोकांसाठी अत्यंत गंभीर असा मुद्दा आहे तो, म्हणून तो या ठिकाणी घेतलेला आहे की लोकांचं त्या निमित्तानं प्रबोधन व्हावं, खरंच या स्वायत्त संस्था कशा वापरल्या जाऊन राहिल्या त्या उद्देशानं आपण तो विषय ठेवलेला आहे. कारण काळामध्ये जे निर्माण झालेले प्रश्न असतात ते जनतेपर्यंत पोहोचवणं आणि चांगल्या लोकांच्या माध्यमातून पोहोचवणं, त्यासाठी हा विषय निवडलेला आहे.
अरे अरे रवी, हा एक नंबर आहे या बाजूला.
म्हणजे न्यायालयाची बाजू झाली, पुन्हा दुसरी लोकशाही संस्था
आहेत ना बघू, जसं ईडीची संस्था आहे, ईडीच्या संदर्भामध्ये बघा यांनी किती सुप्रीम कोर्टाने चाचणी मोडलेले आहेत. सुप्रीम कोर्टाने प्रत्येक त्यांना म्हटलेलं आहे की तुम्हाला असं करता येत नाही, आहे की नाही? असं मनमानीपणानं कोणताच निर्णय घेता येणार नाही, हे त्या संदर्भात सांगितलं. किंवा इलेक्ट्रॉल बॉन्डच्या संदर्भामध्ये, आहे की नाही, रिझर्व्ह बँकेचे, त्यानंतर निवडणूक आयोगाचे, त्या काळात त्याला विरोधी शेरे होते तरीसुद्धा त्यांनी तो कायदा पास केला आणि शेवटी सुप्रीम कोर्टाला सांगावं लागलं की हे गैरसंवैधानिक आहे.
म्हणजे सगळ्याच संवैधानिक संस्था कमजोर होत आहे.
हां, अशाच या सगळ्या संवैधानिक संस्था ज्या आहेत त्यांची स्वायत्तता धोक्यात आलेली आहे असं एकंदर दिसतंय. आणि ते धोक्यात येणं म्हणजेच लोकशाही धोक्यात येणं असं, म्हणून लोकशाहीला धोका तो, त्यामुळं तो विषय आपण.
आपण आमच्या विनंतीला या ठिकाणी दाद देऊन आलात त्याबद्दल आपले मनापासून आभार. ॲडव्होकेट रत्नाकर मेश्रामांनी तुम्हाला जेवढी माहिती पाहिजे तेवढी माहिती दिलेली आहे. मी जे माहिती देणार आहे ती तुमच्या दृष्टीनं औपचारिकतेचा एक भाग असा समजायचा की नागपूर शहरामध्ये सामाजिक परिवर्तनावरती एक चांगली व्याख्यानमाला असावी, तर या दृष्टीनं आम्ही मागच्या वर्षीपासून ही व्याख्यानमाला सुरू करण्याचा नियोजन केलं. पण त्याला काय नाव द्यावं याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर सामाजिक परिवर्तनाची चळवळ ज्यांनी पुढे नेली त्या कांशीराम साहेबांचं नाव आम्ही दिलेलं आहे. याचा कोणत्याही राजकीय पक्षासोबत संबंध नाही, कोणत्याही धर्मासोबत संबंध नाही. ही व्याख्यानमाला राजकारण आणि धर्म, जाती, पंथ निरपेक्ष अशी ही व्याख्यानमाला राहील. या व्याख्यानमालेला मागच्या वर्षीपासून सुरुवात झाली. त्यावेळी आम्ही मागच्या वर्षी ज्यांना बोलावलं होतं तर तेही काही कोणता पक्ष पाहून बोलावलेलं नव्हतं. याही वर्षी आम्ही पक्ष पाहून कोणालाही बोलावलेलं नाही. हे एवढ्याचसाठी की हे कांशीरामचं नाव असल्याबरोबर लोकांना असं वाटतं की हे कोणत्या तरी पक्षाची बांधिलकी असेल. याचं कोणत्याही पक्षाशी बांधिलकी नाही आहे. सर्वच पक्षाचे, सर्व धर्माचे, सर्वच जातीचे जे सामाजिक परिवर्तनासाठी बांधील आहे या लोकांची ही आयोजन आहे. 100 लोकांची आयोजन समिती आहे. याच्यात लोकवर्गणी आम्ही करत नाही. 100 लोक हजार हजार रुपये करतात आणि त्यातून 3 दिवसाचे कार्यक्रम आम्ही करतो आहोत. 2 दिवसाची व्याख्यानमाला आणि जयंतीला 1 दिवसाचा कॅडर कॅम्प. तर असे हे 3 कार्यक्रम होतील. तर यावेळी नवीन कुमार यांना बोलावलेलं आहे 18 तारखेला आणि डॉक्टर खांदेवाले सर यांना बोलावलेलं आहे 19 तारखेला. Babasaheb Ambedkar engineering association of engineer हे उरुवेला कॉलनीला जो कॉन्फरन्स हॉल आहे तिथे ही व्याख्यानमाला दुपारी 2:30च्या नंतर 2:30 ते 5-6च्या दरम्यान तो 2-3 तासाचा हा कार्यक्रम असेल. तर आपल्या माध्यमातून ही बातमी जनतेपर्यंत नेऊ जावी आणि आपण माहिती म्हणजे कव्हर करण्याकरता, न्यूज कव्हर करण्याकरता आपले प्रतिनिधी आपण त्या ठिकाणी यावं अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. या प्रेस कॉन्फरन्स नंतर आपण आमच्यासोबत सहभोजन घ्यावं ही आपल्याला आग्रहाची आम्ही विनंती करीत आहोत. आपल्याला काही विचारायचं असेल तर विचारा.